Ramkrishna Hari मंडळी आणि जय शिवराय. स्वागत आहे तुमचं Vishal Varpeच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे एक जानेवारी आणि आज आहे आमच्या भाऊंचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही खूप सारी तयारी केलेली आहे. इथं माझी बायको आहे, ती आता सध्या फुलाचं पाकळ्या वेगळी करते. त्याची मस्तपैकी आम्ही आता डिझाईन डिझाईन करणार आहे, छान तुम्हाला दिसेलच ब्लॉगमध्ये. इकडे आमचे पप्पा बसलेले आहेत, ते म्हणतात काय चाललं रे तुमचं, म्हणलं या न थोड्या वेळाने दाखवतो, म्हणलं देखरेख करायला आहे, आमच्याकडे लक्ष ठेवतायत. आता मी थोड्या वेळात मस्त अशी फुलं इथं हे केले ना, परत तुम्हाला एक दाखवतो किती भारी दिसतील ते. आणि भाऊंचा बड्डे एकदम मस्तपैकी आपण आज साजरा करणार आहोत. का मॅडम? मॅडम
welcome आणि ते नाही काढायचं इकडं घरात.
Welcome कशाला का बाबांचं welcome करतोय का आपण?
नाही का? एवढंच फक्त.
मित्रांनो, झालेले आमची फुलं एकदम छानपैकी डिझाईन करून झालेली आहेत. आमच्या मॅडम कंबर बरी का तुमची मॅडम? ओ मॅडम, घरात आमचे मातोश्री बघा काय करतात. काय करता मातोश्री?
वाती लावते ना बड्डेच्या.
बड्डेच्या वाती.
भाऊच्या.
छान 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 मस्त. मित्रांनो बघू शकता तुम्ही इथं आमचे भाऊ तयार आहेत, रेडी आहेत आमचे भाऊ. आमच्या भाऊंचा बड्डे आहे. इकडं आम्ही तयारी केली मस्तपैकी थोडी थोडी. हे आमचे भाऊ, भाऊंचा आहे बड्डे. आता मला पण उरकायचे, बड्डे करायचा आहे.
काय? हां
बड्डे आहे ना तुमचा?
हां. काय तो बड्डेचं मला माहितीच नव्हतं ते काय.
भाऊंचा बड्डे कधी म्हणजे कधी त्यांच्या केला नसेल, आम्ही करतोय पहिल्यांदा. भाऊंना असं नवीन नवीन वेगळंच वाटतंय की काय करताय तुम्ही असं वेगवेगळं, असं म्हाताऱ्या माणसाला असं नवीन वेगळं वाटतं ना, आहे ना भाऊ?
हां
नवीन वेगळं वेगळं वाटतंय ना तुम्हाला असं काहीतरीच?
हां.
पहिल्यांदाच बड्डे साजरा करतोय आम्ही.
नवीन आहे काय?
नवीन आहे, नवीन ना.
हम्म. घ्या ना उरकून. कुठं गेलं आजी त्यांची?
हा उरकायचे उरकायचे. इकडं फुलांची तयारी केलेली आहे आम्ही. तर सगळं मस्तपैकी आम्ही तारखा टाकून टाकलेले सगळं. भाऊंचा बड्डे एकोणीसशे अडतीसचा आहे. नंतर इथं पप्पांचा जन्म, नंतर त्यांचं लग्न, नंतर हे दादांची ब वर्षाचं वर्ष, त्याच्यानंतर हे माझं, त्यानंतर हे दादा बहिणीचं लग्न, हे नंतर आमचा सोनू, नंतर हे आमचं लग्न.
हॅपी बर्थडे भाऊ.
हां, आपला <laughs> लई लगा गम दिवस होय.
जा पप्पा.
मी काय करू?
जा तुम्ही साईडने,
इथं
पकडा हात. हा
लग्नापर्यंत येऊन थांबाय तुम्ही.
हा बाई आता
हा, या पुढं.
त्र्याण्णव पर्यंत येऊन थांबा.
अच्छा.
त्र्याण्णव पर्यंत थांबा, या पुढं. पुढं बघा, या मम्मी जा
हा, त्र्याण्णव पर्यंत येऊन थांबा. हा मग मी इकडनं जा.
मम्मी जा इकडून, इकडून जा.
तिकडून, जा पलीकडून, जाऊ दे इकडून या. या पुढं.
थांबाय.
तू चालून आला पाहिजे जरा.
हा
तू इथे ये बाबा, इथे ये, तू ये. नाही, तू तिकडे ये. हम्म.
त्र्याण्णव वाला काय काही कारण असतो माणूस नाहीये. येऊ दे पुढं,
हम्म, चला. ते शहाण्णव डायरेक्ट इथे इथे.
या पुढं.
या पुढं शहाण्णवला.
हं, चला शहाण्णव.
त्र्याण्णव मी येतो इकडं. चला या पुढं,
हं, हा, आता इथं
पिऊला येऊ दे की काय होतं.
सतराला थांबा.
पिवळी पिवळी सतरा ये.
या
हा, सतराला ये.
पहिले थांबा. आता थांब, मोबाईल दे. हा, जा आता, जा जा
सतराला हा. हा, जा सोनू, जा जा.
इकडे
ए, तुझा नंबर आला आता, ये.
जा
इथं
इथे इथे उभं.
जा बाबा पाशी.
इथे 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 हो, इथं हो, इथं उभं राहायचं.
ये ना, दोन मिनिटं मोबाईल द्यायचा आहे नंतर. इथं थांब. अहो इथं तुझ्या नावापाशी यायचं.
चला या पुढं.
हा चला पुढं.
हा हा, तू चला इकडे.
या.
साक्षी ये.
चाकू इकडे उभं.
आले आले.
इकडे.
हे बी माझं नाव.
हा हा हा.
हा, चला
हा, आता चला, आता चला, चल प्रसाद जवळ.
चला आता पुढं चला.
चला सगळे ओके.
ओके.
भाऊ चाले मागे, भाऊला घ्या आता पुढं.
भाऊ घ्या, भाऊ पुढे घ्या.
असं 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 मध्ये मध्ये हा.
टाळा जो आहे, टाळा वाजा सोड, टाळा वाजा.
चला.
भाऊनी पण आला. फोटो काढू आपण, चल धर.
जा.
तुम्ही असं करा, असं करा.
नाही, इकडं आणते ना मग लावतो.
सगळं सगळं
साईडने असतो.
पेट.
ते परत पेटायचं नाही. बसा पटकन.
बसा बसा
अरे वा वा.
पिशवी नंतर हे आधी म्हातारची घ्या.
हा, दिमू दिसतंय ना आपलं.
हा
होय गं, याच्यातून गोल घे ना.
ते बोला तुमच्या मंडळाला आधी बाहेर. हा, ते आधी इकडे या तुम्ही बाहेर.
आले आले.
बसा बसा.
हा.
आली मी.
अगोदर हे ते काय एडिटच करायचं तसं आपल्याला.
तर ती वाटते बाहेर तिला वाटलं ब- बा आधी बाहेर
पप्पा, आम्ही तिघीचे येतो, आम्ही पण या.
ये.
हिला दिसायची.
त्याला हात लावायचा आता.
तुम्ही नाही
नको नको.
नाही, तुम्ही राहू द्या खाली.
हा हो, असं ओवळ फक्त.
हा इकडे बघायचं.
आणि फोटो काढा असा.
खरंच खाली आलं.
जाऊ जाऊ द्या, ओवळून घ्या.
हा वावळा वावळा
जाऊ द्या, ओवळ असं पण राहिलं तरी लय झालं.
गंध लाव मस्तपैकी.
भाऊन पशी बस ना प्रशांत.
सोनू जा भाऊन बशी बस.
केक कापायला.
आता
मोबाईल दे मम्मीकडं.
मोबाईल दोन मिनिटं बाजूला राहू दे, बाहून बशी बस. हा राहू द्या, जा बाहून बशी बसा.
हा, तिथं मांडी बचा.
हा तिथं मध्ये बाहूनच्या
केक
पण हे
ना केकला हात नाही लावायचं, नुसतं बसायचं.
नाही लगेच बघा नंतरून. फुलाचे सगळा
हा हा बसा, कोण नाही येणार दुसरं.
आणि कापून ओवळा.
नाकली बाबी आमची.
हसा.
नकटी बाबी हशी कर.
नागपुरी गळती खूप आमची
थोडा वेळ बंद ठेवा.
जाईन टायमाला यायची.
चोरून लाव गगन. मग त्या सोनूचाच बर्थडे काय?
भावाला कसं काय असं असं आयुष्यपत कसला हिरो दिसतोय.
खतरनाक हा, खतरनाक ऍक्टिंग बघ ना.
सोनूचा पण हॅपी बर्थडे करू आपण हा?
आज काय बरं केलं आहे ना?
असंच करू असं ना तुझं पण आपण बरं का बाई.
जरा.
झाकली खातो.
जावळ भावाला पण लाव तुला तर बाबड्या तुला पण नाही कडू लागत.
अरे बस बस.
घ्या थोडी खा, आजच्याच दिवस खायची.
<laughs> उद्या शनिवार आहे.
वर बघ बाई. साखर खाय.
ए तसलं नाही गंधासारखं तोंड करायचं.
तसं नाही मग तोंड नाही करायचं.
आह.
ते टाक.
अरे
मग बघा इकडे सोनू, आता फोटोकडे बघा.
वाकड.
या नाही मला इच्छाच नाही माझी उठायची.
आता गंध का लावायचा?
एवढं परागे बोलल्या माणसाने पुढच्याने काय म्हणायचं.
हा.
तर बाऊचात घे,
बाऊन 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 लावा ना त्याच्या हाताला धरा.
त्याच्या हाताला धरा.
हा.
दोघांनी कापायचा
अरे सोनू
दोघांनी
असतो.
दोघांनी कापायचा.
कापायचा. हा.
इकडून
काय
त्या हातात धर, उजव्या हातात
इकडून
बाव खाली
धर.
त्या हातात धर.
हा, धरा. हा दोघांनी कापा.
पिटू का?
हा.
पेटवा बरं.
Happy birthday
Happy birthday.
भाऊ कापा.
to you, happy
कापायचं.
happy
birthday to you, happy birthday,
Birthday to you. Happy birthday to you.
happy birthday to you.
Happy birthday to you.
ए, तू नसतं खायचं, बावला चाल, बावला चाल.
बाऊला चार सोनू तू.
का पाहतो आपण दिलेलं का मग?
ऐक ना, अ हे घे आणि बाऊला चार धर.
थांब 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 थांब.
तुम्ही चारा भाऊला.
हा.
चालतंय का पण ते केक कसला आहे भाऊला?
हा उठ तू. हा जा उठ आता.
आणि तुझं काम झालं चल.
हा, उठा उठा.
उठ सोनू जा
ए.
चांगलंय.
पळ उठा. तुला येड्यागत
तिकडे बस.
हा, जा.
करणार आहे, जा पळ.
ते नसतं
हा?
ये बघ.
घ्यायचं.
हा जा पळ धर आणि जा.
हाय होय.
हा जा पळा. बस आता संपला आता केक राहील.
बस का आता उठायचं का?
थांबा थांबा.
नऊ बसा. पप्पा धर केक का.
हा पप्पा या.
काय म्हणतो तू?
पप्पा एक्सप्रेशन बघ ना. <laughs> बरोबर की
खा
<laughs>
खा.
हा हा एवढं.
प्रेमाने बरा खा.
हम्म.
<laughs>
कुठलं खाता नाही.
अरे सोनू थांब दोन मिनिटं, द्यायचंय तुला.
दे सोड, दे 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 इकडे, मी तुला देतो चल. दे इकडे तुझं. थांब थांब थांब.
आणि मला ब्या वाटत बाई तुमच्या त्या फटाकड्याची.
नाही का? इकडे खाली बस. बघ कसं करते.